नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ, 8व्या वेतन आयोगाची मोठी घोषणा. त्या संदर्भात एवढ्याच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्रीय मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्यानंतर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण आहे. अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर 1.92 ते 2.8च्या दरम्यान राहू शकतो, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात 108% वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अद्याप अधिकृतपणे वेतन संरचना, महागाई भत्ता आणि फिटमेंट फॅक्टरबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. केंद्रीय कर्मचारी आशा व्यक्त करत आहे की सरकार बजेटमध्ये 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत महत्त्वाची माहिती देऊ शकते. सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने जानेवारी महिन्यात 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली. या आयोगाचे उद्दिष्ट सरकारी कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासह वेतन संरचनेत आवश्यक बदल करणे आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 16 जानेवारी रोजी ही घोषणा करताना सांगितले की स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत 7 वेतन आयोग अस्तित्वात आले असून सातवा वेतन आयोग सन 2016मध्ये लागू करण्यात आला होता. 2026मध्ये त्यांचा कालावधी संपणार असल्याने 2025मध्ये नवीन शिफारशी तयार करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. फिटमेंट फॅक्टरमुळे होणार पगारवाढ. 8व्या वेतन आयोगाच्या अंतर्गत वेतनवाढीसाठी फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका बजावतो. National Council of Joint Consultative मशनरीचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांच्या मते आयोग किमान 2.86 फिटमेंट फॅक्टर सुचवू शकतो. मात्र काही तज्ज्ञांचे मत आहे की सरकार हा फॅक्टर 1.92 ते 2.8 दरम्यान ठेवू शकतो. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढू शकतो? तर फिटमेंट फॅक्टर 2.8 प्रमाणे निश्चित झाला तर केंद्रीय कर्मचाऱ्याचे किमान बेसिक हे 18,000 रुपयांहून 37,440 रुपयापर्यंत जाऊ शकते. त्याचप्रमाणे पेन्शन 9,000 रुपयाहून 18,720 रुपयापर्यंत वाढू शकते. मात्र जर फिटमेंट फॅक्टर 2.86 ठरविण्यात आला तर पगार 186 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत किमान वेतन हे 51,480 रुपये आणि पेन्शन 25,740 रुपयापर्यंत वाढू शकते. बजेट 2025मध्ये 8व्या वेतन आयोग संदर्भात मोठा निर्णय होण्याची शक्यता. 1 फरवरी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन बजेट 2025 सादर करणार आहे. अशा परिस्थितीत 8व्या वेतन आयोग संदर्भात महत्त्वाच्या घोषणा होऊ शकतात. सरकार आयोग समाविष्ट होणाऱ्या अधिकाऱ्यांचे गट किंवा वेतन संरचनेसंदर्भात महत्त्वाचे मुद्द्यावर निर्णय घेऊ शकते. वेतन आयोग म्हणजे काय? भारत सरकार ठराविक कालावधीनंतर वेतन आयोग स्थापन करते, जो सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेसंदर्भात शिफारसी करतो. पहिला वेतन आयोग 1947मध्ये स्थापन करण्यात आला होता. त्यानंतर 7 वेतन आयोग लागू करण्यात आले. 2014मध्ये स्थापन झालेल्या सातव्या वेतन आयोगाने त्यांचा अहवाल नोव्हेंबर 2015मध्ये सादर केला होता आणि तो 2016पासून लागू करण्यात आला. त्यानुसार सरकारी कर्मचाऱ्याचे वेतन आणि पेन्शनमध्ये 23.5% वाढ करण्यात आली होती. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 8वा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.